तर बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर या तारखेला जमा होणार. तर बघा, त्याची तारीख आलेली आहे आणि न्यूज पण आलेली आहे. तर बघा, आज आपण पाहणार आहोत की लाडक्या बहिणीचा एप्रिल महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार, कोणाला मिळणार याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट पाहतात, याचा एक महत्त्वाची मोठी अपडेट माहिती पाहणार आहोत. तर बघा, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलैपासून लाडकी बहीण योजना सुरू केली. अत्यंत कमी कालावधीत सर्वात लोकप्रिय योजना असणारी महाराष्ट्रातील एकमेव योजना म्हणजे लाडकी बहीण योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळतात, ते सर्वांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे माहिती सरकारने निवडणुकीच्या आधी महिलांना एकवीसशे रुपये देणार असे प्रकारचे आश्वासन दिलं होतं, परंतु आता सांगण्यात येत आहे की ज्यावेळेस राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती चांगली होईल त्यावेळेस एकवीसशे रुपये महिलांना देण्यात येतील. त्याचप्रमाणे आता राज्यातील महिलांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार आणि कोणाला मिळणार याबाबत माहिती बघूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार आहे, म्हणजेच एप्रिल महिन्याच्या तीस तारखेला तीस एप्रिल रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्याची लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या वाढणार की घटणार हा प्रश्न आहे, याकडे आता लक्ष लागले आहे. मागील हप्त्यात लाभार्थ्यांची संख्या वाढली होती. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून चालू केली आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर महायुतीनं आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेत ज्या महिला पात्र ठरल्या होत्या त्यांची पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी राज्य सरकारने निकष हे लावलेले आहे. या योजनेचा गैरफायदा अनेक महिलांनी घेतल्याच्या तक्रारी सरकारकडे आल्या होत्या. त्यानंतर आता पडताळणी केली जात आहे. याबाबत महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी ट्विटरवर पोस्ट करत म्हटले होते की ही योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी लागू आहे. त्यामुळे पासष्ट वर्ष पूर्ण करणाऱ्या महिलांना लाभ दर महिन्याला बंद होतो. यामुळे लाभार्थ्यांची संख्या नियमितपणे बदलत असते. सध्या सुमारे एक पॉईंट वीस लाख महिलांनी वयोमर्यादा ओलांडल्यामुळे त्या योजनेतून बाद झाल्या आहेत.
त्याचप्रमाणे विवाहानंतर इतर राज्यात स्थायिक झालेल्या महिलांचाही योजनेअंतर्गत विचार केला जात नाही. राज्यातील जवळपास अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत असून महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आला आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या एकूण महिलांपैकी जवळपास अकरा लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार लाडकी बहीण योजनेचा हप्ता. तर बघा, अकरा लाख महिलांचे अर्ज अपात्र झाले आहे. आता एप्रिल महिन्याच्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार आहे. महिन्याच्या शेवटी लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. विशेष म्हणजे यंदा लाभार्थ्यांची संख्या घटणार की वाढणार असा सवाल उपस्थित होत आहे, कारण मागील हप्त्यात लाभार्थ्यांची संख्या काही प्रमाणात वाढली होती. यंदा किती लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा जमा होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर बघा, या पद्धतीची ही न्यूज आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर या महिन्याच्या शेवटी, एप्रिल महिन्याच्या शेवटी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळणार आणि एकवीसशे रुपये साठी तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना, लाभार्थ्यांना थांबावं लागणार आहे. तर या पद्धतीची नवीन नवीन माहिती आपण आपल्या VIDARBHA Y T चॅनलवर टाकत असतो. तर चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर बघा, खाली सबस्क्राईबची बटन आहे, तिथे क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनला ऑन करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यांनासुद्धा याची माहिती कळू द्या. धन्यवाद.